श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि वटपौर्णिमेच्या माझ्या सगळ्या ताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. घरातली सगळी कामं वगैरे आवरली, देवपूजा वगैरे केली आणि मी आईकडे जाणार आहे आज, कारण जे आपण गहू घेऊन ठेवलेले होते ते गहू आणायचे होते. मग तसंच ते गहू आणायला चाललेले. म्हटलं मला पण 1-2 दिवस सोडा, आणखीन 1-2 दिवस राहून येते, म्हणजे शाळा चालू झाल्यावर मग काय आपल्याला मिळणार नाही. आणि मी आलेले आहे घरात आणि आवरून वगैरे घेतलं. वहिनी अजून यायची होती, आवरून वगैरे घेतलं आणि दोघींनी छान असे 2-3 घरामध्ये फोटो काढले. किती गरम होत आहे बघा घरामध्ये, खूपच उकडायला लागलेला आहे. बाहेर वातावरण पण असं शांत आहे, ऊन नाही आहे, पण खूप गरम व्हायला लागलेलं आहे. आणि आमच्या दारातच वडाचं झाड आहे, खूप गर्दी होती मी आले त्यावेळी सकाळपासून, आणि आता थोडी गर्दी कमी झालेली आहे. हे टायमिंग होतं ते संध्याकाळी 5-5:30चं टायमिंग होतं. दुपारी पण पूजा केलेली चांगली वाटत नाही, त्यामुळं म्हटलं शांत वेळेला संध्याकाळीच करूया म्हणून मग आम्ही संध्याकाळी पूजा केली. कोण म्हणत होतं 5 नंतर पूजायचं नाही असं, पण तसं काही नसतं. ज्या दिवशी जसं आलेलं आहे तसं पूजा करायची. आता ज्या सर्व्हिसला वगैरे ताई जाणार आहेत त्या कधी पूजणार मग असं होतं, कारण सकाळी पूजायचं नाही कोण म्हणतं. पण मला तर एक पत्रिका आलेली, त्यात ज्योतिबा डोंगरावरून पत्रिका आलेली होती, त्यांनी सांगितलेलं अनुराधा नक्षत्र आहे, त्यामुळं सकाळी 7 वाजल्यापासून तुम्ही दिवसभर पूजू शकता. अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता, कारण पौर्णिमा ही दुसऱ्या दिवशी संपणार होती, त्यामुळं दुसऱ्या दिवशी पूजा केली तरी चालेल. आणि कसं असतं बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो आणि आपल्याला घरातील कामं, परत ज्या सर्व्हिसला ताई असतात त्यांना सगळं आवरून मग म्हणजे बाहेरचं जे कामं असतात ते करून मग त्यांना सर्व काही सणवार साजरे करावे लागतात, नाहीतर असं नाही म्हणून सुट्टी घेऊन चालत नाही. ज्या घरामध्ये स्त्रिया आहेत त्या काही एक वेळ कामं पाठीमागं ठेवून त्या पूजा वगैरे करून नंतर कामं करू शकतात, पण ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी कसं करायचं, त्यांना बाहेर जाऊन आल्यानंतरच मग पूजा करावी लागणार किंवा कामाला जायच्या आधीच पूजा करून जावी लागणार आहे. आणि जे कॅलेंडरमध्ये दिलेले सणवार असतात ते त्यांनी पंचांगानुसारच सगळं शुभ अशुभ सगळी वेळ बघूनच त्यांनी सगळं दिलेलं असतं. आणि जे त्या दिवशी आलेलं असतं ते चांगलंच असतं. असं काही नसतं की बाबा आज वटपौर्णिमा आहे तर अमुक या वेळेतच पूजा केली पाहिजे आणि त्या वेळेतच. मला तर ते अजिबात म्हणजे काहीही पटत नाही. जन्म आणि मृत्यू तर आपल्या हातात आहे का सांगा, तरीसुद्धा आपण जन्मल्यानंतर सुद्धा आपण सेलिब्रेशन करतोच.
सगळी वेळ चांगलीच असते, फक्त माणसाच्या मनातला भाव आणि माणसाचं मन शुद्ध असलं की झालं. असं काय नसतं, कोणतीच गोष्ट अशुभ पण नसते आणि शुभ पण नसते, सगळं चांगलंच असतं. एक एक लोकांना खूप सवय असते प्रत्येक गोष्टीत सगळं म्हणजे टायमिंग बघतात, वार बघतात, परत सगळं व्यवस्थित सगळं बघून मगच करतात. तर तसं काही नसतं, लक्षात ठेवा. कोणती वेळ चांगली आणि कोणती वाईट हे शेवटी वरच्याच्या हातात आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना आपण आपलं मन शुद्ध ठेवायचं आणि आपलं काम करत राहायचं. मग आपण जे काम करतो त्यामध्ये नक्कीच आपल्याला म्हणजे यश यश म्हणजे येतं. आणि आजचं शूटिंग सगळं श्रीने केलेलं आहे. खूप वैतागलेला तो, असं कर तसं कर मी त्याला सांगत होते, त्यामुळे खूपच वैतागलेला होता. आणि इथं समोरच आमचं घर आहे, बरोबर आमच्या घराच्या समोरच वडाचं झाड आहे. आम्ही लहान असल्यास त्या वडाच्या झाडाला झोपाळा वगैरे बांधून खेळत होतो. इथेच या वडाच्या झाडाखालीच आम्ही लहानाचे मोठे झालो. श्रीला मी सांगत होते थोडे फोटो काढ आणि थोडे व्हिडिओ कर. मला यायलाच दुपार झाली, कारण दुकानात पण 2 ब्लाऊज द्यायची होती 12 वाजेपर्यंत. त्यामुळं वटसावित्रीचंच काम होतं ते, त्यामुळं मग ती ब्लाऊज वगैरे दिली आणि त्यानंतर मग आलेलं होतं. आणि हे जाऊन परत झोपून संध्याकाळी नाईट शिफ्ट आहे त्यांची, कामालासुद्धा जाणार होते. त्यामुळं आपल्याला सगळंच बघावं लागतं. पूजा वगैरे तिथे केली आणि समोर हे हनुमानांचं मंदिर आहे, तर तिथे येऊन 5 सुवासनींच्या मग ओट्या वगैरे भरल्या. सगळ्याच महिला इथं आमच्या इथं असं करतात, मंदिरामध्ये येऊन देवाच्या समोरच एकमेकीच्या ओट्या भरतात. आणि मी आणि वहिनीने थोडे फोटोसुद्धा इथे काढलेले आहेत. छान वाटतं, तेवढीच आठवणसुद्धा राहते.
यांचं आता हे आता एकटाक जागेवर उभं, यांचा काय व्हिडिओ करणार?
आणि मोबाईलमध्ये मी फोटो काढत होते, पण मोबाईलचा जो साईडचा खटका असतो तो काही खराब झालेला आहे, त्यामुळं असे सेल्फी फोटो काही केल्या निघणार. शेवटी स्त्रीलाच सांगायला लागलं की बाबा फोटो काढ, फोटो काढ, आणि त्यानेच सगळे फोटो काढलेले आहेत. मी हिरवी साडी नेसणार होते.
तिकडनं काय रे, कसं पाठीमागचं दिसणार.
वर्षभर फोन आहेत मोबाईल.
मग या.
किती किती लोक बायका आता गोळा करून
चालत नाही, चालत नाही.
चालत नाही का?
त्याला घातली की वडाला.
आणि सगळ्या महिला पुजून गेल्यामुळे नंतर ओट्या भरायला सुवासनी मिळणार. मग आजूबाजूच्या ज्या काकी वगैरे होत्या त्यांना सगळ्यांना बोलवून वाट्या भरल्या, कारण इथं कसं असतं, महिला सगळ्या कामाला जातात, त्यामुळे कोणी घरात नसतं.
सकाळपासून माप बायका त्यावेळी आम्ही नव्हतो.
मी कुणाच्या हाताने वड्या थोडं भरलो आणि गेलो.
आज सकाळी लवकर गेला.
नाही, दुपारी जेवायला आल्यावर येतात.
आता दोघी तिघी जण होत्या, त्यासुद्धा संध्याकाळी कामावरून आल्यानंतर मग पूजा करणार होत्या. मग आई म्हणत होती थोडा वेळ थांब आणि त्या दोघी पण येऊन देत मग पूजा करा, पण लईच पण संध्याकाळी काय बरं वाटत नाही, त्यामुळं मी म्हटलं आम्ही घेतो पूजून, कारण जास्त संध्याकाळी तिन्हीसांचं वगैरे बरं वाटत नाही. खरं तोपर्यंत त्यासुद्धा आल्याच.
सोड तुला.
इकडे बघा जरा.
जन्माचं ॲडव्हान्स केला. सात जन्माचं का?
7 जन्मापर्यंत सांगितले.
आणि पप्पा आम्हाला सगळ्यांना चिडवत होते, किती जन्म मागितला, 7 जन्म की जास्त जन्म असं. आणि ह्या समोर ताई आहेत, ह्या आमच्यात भाड्याने राहायला आहेत घरामध्ये. आणि थोडंसं सगळ्यांबरोबर फोटोशूटसुद्धा आम्ही केलं. बरोबर 5 जणी आम्ही झालेलो होतो आणि नंतर मग त्या दोघीजण आल्या. माझी ही साडी आहे ती दिवाळीतली आहे. नंदगावमधनं ही साडी मी आणलेली होती 750 रुपयाला. मिनी पैठणी साडी आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं, म्हणजे मोरपंखी कलर आहे आणि त्याला लाल काठ आहे. आई आमची कधीच फोटो देत नाही, कधी तर असं जबरदस्तीने तिला उभी करावी लागते, नाहीतर नाही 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 असंच म्हणत असते. आणि थोडे फोटो मीनं काढलेत आणि थोडे श्रीनं काढलेत. जवळून फोटो काढतो आणि त्याला छान येतात माझ्यापेक्षा फोटो काढायला. मला इतके असे फोटो काढायला जमत नाहीत. आणि ह्या सासवा सुना यांनी सुद्धा फोटो काढलेले आहेत. साडी 200 रुपयाची असून दे किंवा 2000ची असून दे, पण साडी ती साडी असते आणि साडीतच बाई किती छान वाटते. आणि मी मगाशी म्हणलेले त्या वहिनी आलेल्या आहेत कामावरनं दोघीजण, आणि त्यांनी पण पूजा करून घेतली आणि त्यांनी पण ओट्या भरल्या. तर मैत्रिणींनो, असा छोटासा ब्लॉग होता आजचा, कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.